मिर्जेत न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी कोर कमिटी परमशेटी चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्या वतीने गेल्या एक महिन्यापासून पर्यावरण जपण्यासाठी ठिकठिकाणी थीक वृक्षारोपण सुरू करण्यात आले प्रत्येक रविवारी विविध ठिकाणी अनेक सामाजिक सामाजिक संघटनांना घेऊन हा उपक्रम येत आहे या निमित्ताने तीस जून रविवारी मुमुक्षू मंदिर शासकीय दूध देरी शेजारी मिरज शहर आणि परिसरातील पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कीड निरोग तज्ज्ञ डॉक्टर राजीव गांधी इचलकरंजी उपायुक्त स्मृती पाटील डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर स्वप्नील कनिरे डॉक्टर चिडानंद चिवटे मुमुक्षू मंदिरचे ट्रस्टी जयप्रकाश सलगर माजी नगरसेवक गजेंद्र कुल्लोळी यांच्यासह सर्व पत्रकार उपस्थित होते या कार्यक्रमाचे संयोजन न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट मुमुक्षू मंदिर ट्रस्ट डॉक्टर विनोद परमशेट्टी अतिश अग्रवाल डॉक्टर सूर्यकांत वावळ डॉक्टर विकास पाटील बाबासाहेब आळतेकर प्राध्यापक मिलिंद अग्रवाल मंदार वसगडेकर विशाल लिपणे पाटील प्रभात हेटकाळे अजित पोद्दार सुहास कोष्टी प्रकाश भंडारे संदीप पितळे रवी शेळके संजय कानडे डॉक्टर रणजित चिडगुपकर अंकुश कोळेकर व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं रणजिती चॅरिटेबल ट्रस्ट मुमुक्षु मंदिर ट्रस्ट आणि माऊली फाउंडेशन तर्फे मुमुक्षु मंदिर इथे आज वृक्षारोपणचा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आम्ही न्यू स्कूल कोर कमिटीचे ठरवलं की हे वर्षभरात जेवढं काही आपल्याला झाडं लावता येतील निसर्गाच्या सानिध्यात वाढवता येतील आणि आपली जे नैसर्गिक झाडं आहेत त्यांचं वा लावणे आणि संवर्धन करणे यासाठी हे कार्यक्रम घेतलेले आहे आत्तापर्यंत तीन चार कार्यक्रम झाले आत्तापर्यंत एक चारशे पाचशे झाडं लावण्यात आलेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या मिरजेच्या सांगली जिल्ह्यातल्या पत्रकार बंधूंच्याबरोबर हा एक वृक्षारोपणचा कार्यक्रम आज ममुक्षी मंदिर इथे घेतलेला आहे आज जवळजवळ एक शंभरभर झाडं लावण्यात येतील आणि असे पुढच्या प्रत्येक पंधरा दिवसांनी एका संघटनेबरोबर घेऊन अशी झाडं जेवढं लावता येतील तेवढं लावून आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं लावून थांबणं न करता तर संबोधन कशा करता येईल अशाच ठिकाणी झाडांचं लावण्यात येईल हा उपक्रमासाठी आपण सर्वजण आज पत्रकार बंधू आलात आपला मी आभारी आहे आणि असंच तुमचं सहकार्य आम्हाला मिळवू आणि एक समाजासाठी काहीतरी उपक्रम चांगला चालवत यावं ह्याबद्दल धन्यवाद